नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनल Kokani RAJA YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आहे. धन्यवाद. हे आमचा गंभीरेश्वर मंदिर आहे आणि इकडे आज रस्ता रुंदीकरण आहे आपल्या मंदिराच्या सामने आणि आमका बानेवाडकरांका ड्युटी आहे. आता हे आमचे बानेवाडचे सगळे कामगार काम करतात. ह्यो भाग मी आता तुमका पूर्ण दाखवणार आहे कसा रुंदीकरण करतात या रस्त्याची ती. हो आमचो गंभीरेश्वर मंदिरकडे जाणारो गेट हा, तो तुमका मी आता दाखवतोय कसं रस्तो करतात तो, बघू शकतास. धन्यवाद. हो मंदिराकडे रोड गेलेलो हा गंभीरेश्वर मंदिराकडे आणि इकडे कामगार आता इकडे काम करतात बानेवाडीतले. बघा काय भीड लागली आहे ती बघा इकडे कामाची. हो आमचो पाणी मंत्री हा, हो पाणी सगळ्यांका इकडे पाणी पुरवता फोम बनव. हे आमचं स्वयंसेवक म्हणून ठेवलेलो हा पाण्यावर प्रमोद बाने. आणि इकडे दगड बिगड उकलतात. हे बघा इकडे माती भरतात, कोण झाडा तोडतात, असं प्रत्येक काम चालू आहे इकडे. हे बघा मातीचं काम जोरात चालू झालं, इकडे बांधकाम चालू झालेला आणि आमचे बानेवाडचे सगळे कामगार होत आणि या रस्त्याचं काम करतात इकडे गंभीरेश्वर मंदिरच्या गेट जवळ. इकडे दगड उकलतात. तिकडे मंडळी या प्रत्येक जणांना अलग अलग काम दिलेलं आहे इकडे. आता जोरात काम चालू झालेलं आहे इकडे. रस्त्याचं साईड अशी बांधली जात आहे इकडे. झाडा तोडतात इकडे, झाडा पण तोडली जातात.
तशें ही माती जाम बसत पाणी मारल्यावर. सगळं ह्या ना बुरम.
हाय जो शेव बी भारी काम रे ताई ना आता तुमची बांधकामवाल्यांची.
थोडी द्या.
हे बघा, हे चहा पाणी आता वाटतं तिकडे.
पाणी नाही अजिबात. ए जरा पाणी दे.
तू आता इथं नको.
काय भारी केलं ना.
हो बघा आमचो तांडेल कसो झाजावतो तो बघा, माती कशी झडटा तो बघा.
कशी जेसीबी लावली हा.
हा जेसीबी, हो जेसीबी आमचो बघा कसो खपा खप मारता हा. हो भारी खणणार माती बिती बघा, खोऱ्यान खणता माती. उकलूच लागतात का बघा, हे बघा असं काम करूच लागतंय बघा. हे काम चाललेला सगळा रुंदीकरण रस्त्याचा. हे प्रत्येक जण असे दगडी बिगडी घेतो तिकडे. काम चाललेलं आहे. दगड सगळ्यांच्या टकल्यावर ना उकलला. हे बघा दगड. चला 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 पटपट. बघा रस्त्याचं काम जोरात चालू झालेलं. इकडे आमचे बानेवाडचे कामगार सगळे काम करतात. इकडून आता दगड दगड वाहतूक करतात तिकडे. हे दगडावर असतात हा कायम, हे दगडावाले हे कायम दगडावर असतात. हे बघा, हे आमचे प्रल्हाद बाने कायम दगडावर. ऊन भरपूर लागतं, आता पाणी पितात.
काम जोरात चाललेला इकडे, बांधकाम जोरात चालू कर केला नाही हा. माती बिती टाकतो तिकडे, रुंदीकरण चालू आहे रस्त्याचा.
मुळात अगदी रस्तो तू
बघा अण्णा तो डायनिंग टेबल बघा कसो खोऱ्यावर बसलो तो बघा. आता माती भरला ना आणि खोऱ्यावर बसलेलो आहो.
लेवल बास होती.
हे बघा आमचं मंदिर आहे इकडे, गंभीरेश्वर मंदिर. आणि आता जेवणाची सुट्टी झालेली आहे. आता इकडे जेव केली आहेत गांगोधाममध्ये. आता जेव बसलेले आहेत इकडे, आता वाढणार थोड्या टायमात. जेवण चालू आहे इकडे वाढाप.
आम्ही खावचं काम करणार.
हो कायम असा भाता बिता हो वाढणार भारी तो, जेवण पण बनवणार भारी ऐकलास.
म्हणजे वाडीच्या वाडीच्या खायचे का मग सार्वजनिक मध्ये पाठी नाही, अजून पाठी नाही.
हा, सार्वजनिक कामात असता तो जेवण, हो जेवण बनवणार भारी. सकाळ पण आम्ही त्याका काम दिलेला जेवणाचा, तेव्हा आमका या भेटता या.
अरे भांडा दे यार, हे. अरे असं वाडग्या होता मग केस बारक्याला घे जरा बाळान घेतलं, बाळाचा वाडग्या घे. तो बघ गेलो तो बाहेर आहे. काय ते का सांगशील इकडे.
जेवणाक सुरुवात झालेली आहे आता. जेवतं तिकडे दमून इलो आता तिकडे काम करून पूर्ण बानेवाडीतले लोक तिकडे जेवतात. आता प्रत्येक जण अलग अलग कामा करतात तिकडे. कोण माती टाकता, कोण दगड टाकता.
आणि भरूक बी चांगली आहे नरम माती.
प्रत्येक जण वेगवेगळी कामं करतात. हो आमचो कोण ना.
अशी कामात चालली आहेत. आणि हे बघा कसा काम केला. आणि आता जे दोन्ही बाजून साईड अशी पॅक केलेली आहे एकदम दगडान मातीन. असं काम करूच लागतं व्यवस्थित, तर रस्तो व्यवस्थित होणार. बघा कसे दगडी आणतात ते बघा इकडे. हे भरीसाठी इकडे इकडनं दगडी आणतात रस्त्याची भर टाकूसाठी. इकडे या रस्त्याची साईडीक टाकणार. बघा कसे दगडी आणतात ते बघा.
मेला माका काय बरं आणून दिलास ना.
तो मेन माणूस हा सुनील तांबो. बघा खोरी फिरी घेऊन कसो कामाची पद्धत बघा त्याची काय ती. चांगला मस्त की माती त्यांना वळवला ना इकडे. आमचा मेन माणूस हा मोहन मुंडो. बघा मातीत बघा कशी टाकला ना ती साईडने ती. बघा हे आमचे सखाराम जमत बघा हे किती वयस्कर आहेत तरी पण दगड कसो परततो तो बघा. ते मेहनत करणार भारी आहेत ते ऐकलास. हे आमचो जुन्यातलो माणूस आहे हो, एका अनुभव भरपूर असो. हे बघा र रस्तो बघा कसो बांधला नाही तो. हे सगळे कामगार बाणेवाडीचे रे बघा. हे कामात चालू आहेत, प्रत्येक जण आपापली कामं करतात इकडे. हे बघा बांधकाम कसं चाललं आहे ते बघा इकडे. इकडे माती टाकतात साईडने.
नमस्कार मंडळी, हो जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.